चंदगडमध्ये राजकारणाची दिशा बदलणार, डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांचं वक्तव्य. जयंत पाटील यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन. चंदगड तालुक्यात सर्वांना एक व्यासपीठ हवं होतं व त्याकरता एकाच ठिकाणी सर्व प्रश्नांची मांडणी करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं कार्यालय व्हावं अशी सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे चंदगड येथे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या शुभहस्ते कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. खासदार शरदचंद्र पवार, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या आदेशावरून हे कार्यालय होत आहे अशी घोषणा डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी केली आहे. चंदगड शहरात हे कार्यालय सुरू झाल्यानंतर देशाचे नेते राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार होऊन आगामी राजकारणाची दिशाच बदलणार आहे. चर्चा वर्तुळात सुरू आहे. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.